मी असं समजते की स्टार प्रवाहाने आता मला दत्तक घेतलं आणि मी त्यांची मुलगी आहे. मी थोडी नॉटी आहे, पण I make sure I make them proud. Kishori Ambiye आहे ते कॅरेक्टर जे सतत हसवत असतं, सतत.
सगळ्यांनी
एकदाही असं होत नाही की I am having a dull moment with her. She is so nice, so sportive and so entertaining. Rohini madam, मला पण नेगेटिव्ह काम करायला आवडेल थोडंसं एका दिवसापुरतं.
correct. <chuckles>
सरोज मॅडम मला विलनच नाही वाटत, त्या मला पॉझिटिव्ह वाटतात थोड्या. कधी कधी डोकं फिरल्यासारखं वागतात. आबा चांदेकर, आजोबा चांदेकर भयंकर आवडतात. त्यात माझ्याबरोबर खूप मोठे मोठे कलाकार आहेत आणि मला त्यांच्याबरोबर काम करायची संधी मिळाली, शिकायला मिळालं, याचं मला खूप अप्रूप आहे.
आपण आहोत स्टार प्रवाह पुरस्काराच्या रेड कार्पेटवर आणि माझ्यासोबत आहे सुंदर गोड अशी अभिनेत्री ईशाताई.
नमस्कार.
काय हा लूक तुझा खूपच सुंदर, वेगळा, हटके.
Thank you, thank you so much.
काय सांगशील तुझ्या लूकबद्दल?
आज स्टार प्रवाह परिवार आहे आणि मी दरवेळेला काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न करते.
ॲक्चुअली.
सो ह्या वेळेलाही काहीतरी वेगळं. मला ग्रीक गॉडेस किंवा असं थीम दिली होती माझ्या डिझायनरनी.
हं, हं. हं, हं.
आमचा रंग होता सी ग्रीन आणि ऑक्सिडाइज ज्वेलरी.
ओके.
सो माझी जी डिझायनर आहे नेहा चौधरी, ती म्हणाली आपण थोडं वेस्टर्न पार्टी थीम आहे तर तसं काहीतरी परिधान करूया, आणि म्हणून मग हा आउटफिट तिने स्वतः बनवला आणि मग मी आज तो घातला आहे.
हं, हं. ओके. अच्छा, तरी किती दिवसापासून तुझी तयारी सुरू होती?
फार दिवस नाही,
हं, हं.
12-13 दिवस. हा, मी आधी सांगितलं होतं, तिच्याकडे माझी मापं आहेत, त्यामुळे तिने व्यवस्थित शिवून घेतला तो.
ओके, एवढं कमी. ओके, सो किती एक्सायटेड आहेस?
खूप एक्सायटेड आहे, कारण सगळ्या मालिकांमध्ये एक चुरस असते, वर्षभर आम्ही खूप कष्ट करतो आणि फायनली आज इथे येऊन त्याचं जे काही निकाल आहे, रिझल्ट आहे, तो आज इथे लागतो. त्यामुळे एकांकिकांना जो उत्साह असतो तोच उत्साह घेऊन आज आम्ही इथे आलो आहे आणि त्यातून छानही दिसतो. एकांकिकांचे निकाल असतात तेव्हा आपण जरा कॉलेजचे टी शर्ट आणि ह्या झोनमध्ये असतो.
येस.
आज आम्ही डेकटप पण आहोत आणि आमचे निकाल पण आहेत.
कमाल. सो 5 वर्ष पूर्ण होतंय, पूर्ण झालंय. त्याबद्दल काय सांगशील? काय तुझं मत?
मी तर अजून मी लिंबू टिंबू आहे, त्या 5 वर्षातलं एक छोटंसं आलेलं लिंबू टिंबू.
<chuckles> हां, हां.
मला तर खूप आनंद होतोय, कारण ज्या पद्धतीने, ज्या ग्रँजरनी स्टार प्रवाह इतकं ट्रान्सफॉर्म झालंय गेल्या 5 वर्षात, it's really commendable. As a channel it's growing at a very good speed, very good speed. आणि ज्या लेवलला त्यांनी ऑडियन्स कॅप्चर केलेला आहे, and I am glad to be a part of it, very proud to be a part.
<chuckles> Okay.
मला अभिमान आहे की मी स्टार प्रवाहाचा भाग आहे.
कमाल. सो प्रत्येक वेळेस काय होतं ना, जेव्हा पहिली गोष्ट आपल्याला जेव्हा मिळते पुरस्कार म्हण किंवा काय, तर ती फार खास असते. तर तुझ्यासाठी पहिला पुरस्कार कोणता होता? काय विशेष होता?
स्टार प्रवाहानीच मला गेल्या वर्षी गौरवलं होतं. मला सर्वोत्कृष्ट भावंड आणि सर्वोत्कृष्ट मुलगी असं पारितोषिक दिलं होतं. मला खूपच आनंद झाला होता आणि मी असं समजते की स्टार प्रवाहाने आता मला दत्तक घेतलं आणि मी त्यांची मुलगी आहे. मी थोडी नॉटी आहे, पण I make sure I make them proud.
Okay. ईशाला star प्रवाहावरची कोणती मालिका आवडते? तुझी स्वतःची सोडून हां. <chuckles>
अच्छा, मला धिंगाणा आवडतं खूपच.
हां, हां.
मग मला साधी माणसं आवडतं. मला अबोली आवडतं. खूप आहेत ॲक्च्युली. तसं ठरलं तर मग पण आवडतं.
सगळीच नको सांगू. <chuckles> एकच सगळ्यात जवळचं.
थोडं असं नको म्हणूस, वेगळ्या वेगळ्या दुपारचं आहे एक, त्यातलं दुपारचं आहे एक, संध्याकाळचं आहे.
<chuckles>
एक प्राईम टाईमचं आहे आणि मला सगळेच आवडतात, असं काहीच नाही. मला आई बाबा रिटायर होतात पण खूप आवडते.
ओके. नियमित रोज कोणत्या पाहतेस? रोजच्या रोज न चुकता?
लक्ष्मीच्या पावलांनी बघते आणि ह्याचे आम्ही जिथे जिथे जातो ज्या ज्या मालिकांमध्ये ते सगळे बघते.
ओके. <laughs> तुझ्या मालिकेमधलं तुला सगळ्यात आवडतं पात्र कोणतं आहे तुझं स्वतःचं?
आबा चांदेकर, आजोबा चांदेकर भयंकर आवडतात.
आणि त्यामध्ये कोण असं कॅरेक्टर आहे जे पटकन रागवतं?
सरोज मॅडम, अजून कोण त्यांना आता माहितीच आहे, कायच बोलू मी आता.
ओके. <laughs> आणि कोण असं आहे की ते सतत हसवतं किंवा हसमुख चेहरा असतो?
सगळे माझे बाबा, किशोरी अंबिये आहे ते कॅरेक्टर जे सतत हसवत असतं, सतत.
सगळ्यांनी केक खायला हं.
एकदाही असं होत नाही की I am having a dull moment with her. She is so nice, so sportive and so entertaining.
<chuckles> तुला स्वतःला कोणतं पात्र आवडतं आणि कोणतं पात्र करायची इच्छा होईल दुसरं कोणाची?
अगदी कॉर्नर पासून उपस्थित असणारी मंडळी, इथे स्टेजवर केक कटिंग झालेला आहे.
खरं तर मी आहे अद्वैत चांदेकर सारखी रिअल लाईफमध्ये, पण मला माझंच कॅरेक्टर खूप आवडतं, कलाचंच character खूप आवडतं.
So request you all of you
तुझं सोडून का की असं असतं ना, एक दिवस तुला मिळाला की ह्या-ह्या मुलीचं किंवा ह्या-ह्या अभिनेत्री अभिनेत्याचं करायचं.
cake खायला या.
रोहिणी मॅडम, मला पण नेगेटिव्ह काम करायला आवडेल थोडंसं एका दिवसापुरतं.
<chuckles> आणि विलन कोण आवडतं तुला?
विलन मला हीच रोहिणीच आवडते. रोहिणी आणि नैना दोघी आवडतात मला आमच्या शोमधनं. सरोज मॅडम मला विलनच नाही वाटत, त्या मला पॉझिटिव्ह वाटतात थोड्या. कधी कधी डोकं फिरल्यासारखं वागतात, पण I think कुठलीही आई जर असं काही घडत असेल तर कदाचित म्हणजे जर ती अगेन्स्ट असेल आणि तिला ते पटतच नसेल तर मग कदाचित म्हणजे सरोज मॅडम असू शकतात निगेटिव्ह.
ओके. सो आता तुझे नवीन कोणत्या अशा गोष्टी आहेत ज्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत?
हा, लवकरच माझा सिनेमा येतोय, त्याचं नाव आहे लव सुलभ. त्याची तारीख लवकरच तुमच्यापर्यंत येईलच, पण I hope की तुम्हाला तो आवडेल. त्यात माझ्याबरोबर खूप मोठे मोठे कलाकार आहेत आणि मला त्यांच्याबरोबर काम करायची संधी मिळाली, शिकायला मिळालं, याचं मला खूप अप्रूप आहे.
कमाल. आणि असं कोणतं गुपित आहे जे अजून माहिती नाही कोणालाच, पण तुझं काहीतरी येतंय, ते गुपितच होतं?
हेच होतं, ते गुपित होतं, ते आज मी सांगितलं सगळ्यांच्या देखत.
<chuckles>
अजून ऑफिशियल नाही आहे पण तरी मी तुम्हाला सांगते आहे.
हां, हां. सो शेवटी प्रेक्षकांना काय सांगशील जाता जाता?
हेच की तुम्ही आमच्यावर एवढं भरभरून प्रेम केलं, हाच खरा पुरस्कार आहे आमच्यासाठी. आणि 16 मार्चला आपला स्टार प्रवाह परिवार पुरस्कार सोहळा आहे, तो नक्की बघा आवर्जून संध्याकाळी 7 वाजता फक्त आपल्या.